हा 1.5 रुपयाला एक दिवा पडतोय. भारी आहेत, 20 रुपयाला 4 पीस आहेत. दीपावलीचे भरपूर वेगवेगळे स्टिकर आहेत बघ. पूर्ण खजिना इकडे आणि सगळे 40-50 रुपये असेपासून दिवे आहेत. हे 50 रुपयाला 12 पीस मिळतात तुम्हाला रांगोळीचे आणि डब्बा बी फ्री आहे क्या? ज्यांना रांगोळी काढता अजिबात येत नसेल त्यांना बरं आहे. 50 रुपये का 6 पीस? 160 रुपयाला ही रांगोळी मिळते. 50 रुपयाला पीस आहे, 600 रुपये डझन. 7 रुपये पीस आहे हा. बघा ही बंदूक आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 7.5 रुपयाला मिळते. बघा भरपूर मस्त मस्त छान अशा बंदूक आहेत बघा इथे पण. 80 80, 85, 90 रुपये अशा मोठ्या मोठ्या बंदूक आहेत बघा इथे. भरपूर प्रकारचे यांच्याकडे स्टिकर आहेत. 150 का 12 पीस. बघा मोठे मोठे Kandil 60-60 रुपयापासून स्टार्टिंग होते, म्हणजे 1 रुपयाला एक पडलं. श्री स्वामी समर्थांचं पण Kandil आहे, 8 रुपयाला फक्त पीस मिळते आणि म्हणजे 4 रुपयाला एक साचा आहे. पूर्ण हा शॉप भरलाय, ह्याच्यामध्ये दिवाळीचं सगळं टोटल आयटम आहे. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेले आहे मस्जिद बंदरला, मस्जिद बंदर स्टेशनच्या वेस्ट साईडला आलेले आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीचे सगळे आयटम दाखवणार आहे. म्हणजे लवकर दिवाळी येते आणि दिवाळीसाठी रांगोळीचे साचे किंवा स्टिकर्स, दिवे वगैरे आणि मेणबत्त्या, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी ज्या दिवाळी रिलेटेड लागतात आपल्याला, तर त्या सगळ्या गोष्टी कुठे मिळतात. आणि तर हा ॲक्च्युली जो हा मार्केट आहे तो खूप हिडन मार्केट आहे, कोणाला समजत नाही हा मार्केट कुठे आहे तो. ॲक्च्युली या मार्केटमध्ये दर सणाला, प्रत्येक सणाला वेगवेगळे, म्हणजे जसे जसे सण असतील ना त्याप्रमाणे इथे वस्तू येतात. आता दिवाळी येते त्याच्यामुळे दिवाळीचे सगळे आयटम आलेले आहेत आणि खूप सुंदर आणि स्वस्त आणि मस्त आयटम असतात इथे. तर तुम्हाला पहिले लोकेशन सांगते कसं यायचं इथे ते, आणि खूप जवळ आहे मस्जिद बंदर स्टेशनच्या अगदी बोलते ना लागूनच आहे मार्केट, पण समजणार नाही असं मार्केट, पण त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपर लोकेशन दाखवते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर चला, तर बघा हा मस्जिद बंदर स्टेशन आहे. मस्जिद बंदर स्टेशनचा तिसरा ब्रिज आहे, म्हणजे समोरून CSTचा पहिला ब्रिज येतो, CST जाण्यासाठी पहिला ब्रिज येतो आणि हा तिसरा ब्रिज येतोय, सगळ्यात शेवटचा ब्रिज आहे. इथे बघा मस्जिद बंदर स्टेशनचा तिकीट काउंटर पण आहे, तिकीट घर आहे इथे. तर याच्या अगदी बाजूलाच बोलले तर एक दिन 2 ते 3 दुकानं सोडली तर आतमध्ये ना एकदम हिडन मार्केट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील, दिवाळीच्या, गणपतीच्या आणि इतर सगळ्या सगळ्या सणांच्या तुम्हाला वस्तू मिळतील. ही माथाडी कामगार बिल्डिंग आहे बघा, या बिल्डिंगच्या खालीच एकदम ग्राउंड फ्लोअरलाच तर हा सगळा मार्केट भरतो. ॲक्च्युली असं जर तुम्ही पाहिलात नाही, म्हणजे स्टेशनवरून आलात तर खूप जणांना हा मार्केट माहिती पण नाही आहे. तर आलात ना तर इथे तुम्हाला दिसणार पण नाही की ही वस्तू या कुठे मिळतात किंवा हा मार्केट कुठे आहे, JB Shah Market बोलतात त्याला. तर ही बघा ही समोरची हा 2-3 दुकानं बघा, ओसवाल ड्रायफ्रूट वगैरे आहेत ना, ही 2 दुकानं सोडली ना समोरची एक मधली गल्ली येते.
तर बघा, हे दोन दुकानं सोडली तर मधली जी गल्ली येते, या गल्लीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि या इथे सगळं तुम्हाला दिवाळीचं, गणपतीचं, सगळ्या सणांचं सगळं सामान मिळेल. तर बघा, समोरच फ्रंटला इथे पण या साईडला पण सगळं डेकोरेशनचं सगळं मटेरियल मिळेल. इथे तर खूप मोठं दुकान आहे आतमध्ये. बघा, आता बंदुका वगैरे आलेल्या आहेत, म्हणजे ज्या फटाकड्या आपल्या लावतात ना त्यांच्या बंदुका आहेत इथे. या सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या साईजमध्ये बंदूक आहेत. आणि त्या साईडला सगळे स्टिकर आहेत, दिव्या आहेत, साचे वगैरे आहेत, तर ते पण तिकडे पण आहेत. तर आपण इथे पहिले बंदुकांचे थोड्या प्राइस बघूया काय काय आहेत त्या. कैसे अंकल बंदूक? बंदूक किती स्टार्टिंग आहे? 7.5 रुपये का एक बंदूक? हे बघा, कोणसी वाली? हे बघा, ही बंदूक आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 7.5 रुपयाला मिळते. 90 रुपये डझन ना का 80? 90 रुपये डझन आहे. आणि 90 रुपये डझनपासून तुम्हाला या बंदुका चालू होतात. 90 रुपये, 100 रुपये, 150 रुपये, 120 रुपये. प्रत्येक वेगवेगळी बघा, जसे जसे साईज आहेत किंवा डिझाईन आहेत किंवा व्हरायटी आहे त्याप्रमाणे वेगवेगळ्या रेट आहेत. बघा, भरपूर मस्त मस्त छान अशा बंदूक आहेत बघा इथे पण. तर अंकल, क्या है आपके पास?
ये दिवाली का सामान है।
सब दिवाली का सामान है और बंदूक ही रखे और दूसरा कुछ रखते हैं? खाली बंदूक ही रखते हैं और फटाके वगैरह नहीं रखते क्या? इधर फटाके मिलते ही नहीं क्या?
नहीं।
अच्छा, इकडे सगळं फटाके वगैरे नाही मिळणार तुम्हाला, बंदुका वगैरे मिळतील. दिवाळीचे सगळे आयटम आहे, डेकोरेशनचं आयटम, तर ते सगळं मिळेल. बघू शकता, भरपूर तुम्हाला छोट्या मोठ्यांपासून वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बघा बंदूक आहे. इथे पण बाजूला पण बघा बंदूकचं दुकान आहे. बंदूक ही है ना आपके पास भी?
हाँ बंदूक।
कितने रेट की है?
ये 600 रुपये डजन है।
600 रुपये डझन, 50 रुपये पीस.
50 रुपये पीस।
अच्छा, और ये पिंक वाली?
मोटे वाले। ये पिंक वाली भी मतलब 600, मतलब 500 का 10 पीस है।
500 का 10 पीस, म्हणजे 50 रुपये का.
हाँ, वो 50 रुपये। ये कम वाला है, ये 15 रुपये पड़ेगा।
अच्छा, हे 15 रुपयाला.
मैडम।
और ये बड़ी वाली कैसी रहती, बड़ी वाली?
बड़ी वाली है ना, सब वैरायटी जैसे इधर लगा है सब।
दिखाओ ना एक बड़ी वाली, ऐसा मतलब नॉर्मल है.
ये वाली 85 का है।
85. हे बघा, मोठ्या मोठ्या बंदूक तुम्हाला जे मार्केटमध्ये डबल रेटने मिळतात ते तुम्हाला इथे एकदम स्वस्तात मस्त मिळतात बघा.
हाँ, 85 है, 120 है।
80 80, 85, 90 रुपये अशा मोठ्या मोठ्या बंदूक आहेत बघा इथे.
ये 30 वाले हैं, 25 वाले हैं।
हे बघा, 25 रुपये, 30 रुपये अशा रेटमध्ये आहेत. इथे बघू शकता, इथे सगळ्या प्रकारचे तुम्हाला स्टिकर मिळतील. या साईडला स्टिकर आहेत शुभ लाभाचे, पादुका वगैरे आहेत, त्यामुळे साचे पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे रांगोळीचे. आणि इथे बघा, हा जो दुकान आहे इथे ही लाईन पूर्ण, इथे सगळे प्रकारचे तुम्हाला स्टिकर मिळतील बघा. कसे स्टिकर? ये वाले पाव, ये
100 का 100।
150 रुपयाला 100 स्टिकर, बापरे. और ये कैसे है?
ये 60 रुपये का पैकेट।
60 रुपये का पैकेट. इसमें कितना रहते पीस?
10।
10 पीस रहता है. और ये पट्टी कैसी आती है?
ये 130 रुपये का 10।
अच्छा, ये 10-10 लेना पड़ता है क्या? 130 रुपयाला 10 पीस आहेत. आणि ह्याच्यामध्ये एवढे 10 पीस आहेत. उंबरठ्यावर ठेवण्याची, म्हणजे उंबरठ्याला जी पट्टी लावतो ना आपण, तर त्या पट्ट्या आहेत ह्या पण. ये कैसे ये वाला?
वो 20 रुपये का 10।
20 रुपयाला 10 पीस. असे मोठे मोठे स्टिकर आहेत, छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत बघू शकता. भरपूर प्रकारचे यांच्याकडे स्टिकर आहेत, खूप आहेत. आतमध्ये बघू शकता, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीमध्ये स्टिकर आहेत. और ये कैसी है? शुभ लाभ का ये शुभ दीपावली.
ये 400 रुपये का 10 है.
400ला 10 पीस आहेत. इथे सगळे तुम्हाला 10 पीस वगैरे 12 पीस असे घ्यावे लागतील, कारण इथे होलसेलमध्ये सगळ्या गोष्टी असतात. ये कैसे भाई?
कौन सा? ये 450 का एक मिनट.
हे बघा, हे 450ला 10 पीस आहेत. म्हणजे ज्यांना शॉप वगैरे किंवा स्टॉल वगैरे टाकायचं असेल ना दिवाळी रिलेटेड, तर त्यांच्यासाठी खूप छान आहे. हे बघा, Toran आहेत दिवाळीसाठी. 1200 का 10. एक पीस मिलता है, दो पीस मिलता है? अच्छा, म्हणजे इकडे आहेत काही ठिकाणी आहे तुम्हाला, म्हणजे रिटेलमध्ये आहेत काही काही वस्तू. आणि इथे पण बघा स्टिकर्स मस्त मस्त आहेत, भारी भारी आहेत सगळे स्टिकर्स इथे पण. आणि इथे Kandil पण आहेत बघा. Kandil कैसा आहे? अच्छा, एवढा मोठा 120ला? बापरे, 120ला एवढा मोठा एक Kandil आहे. ये 130ला? बापरे. एक पीस मिलता है क्या? एक पीस मिलता है? कितना लेना पड़ता है?
तीन पीस, तीन तीन.
3 पीस, कमीत कमी 3 पीस घ्यावे लागतील त्या, म्हणजे एक पीस नाही मिळत.
एक पीस आपको महंगा पड़ेगा.
एक पीस कितने का मिलेगा फिर भी ये?
150 का आएगा कुछ.
म्हणजे तरी ठीक आहे, म्हणजे 150 रुपयापर्यंत तरी मिळेल. म्हणजे एक पीस घ्यायला गेलं तर 150 रुपयाला मिळेल आणि जर 3 पीस घेते तर 120 रुपयाला मिळेल. म्हणजे हे होलसेल आणि रिटेल दोन्ही पण आहेत तुमच्याकडे असं. ये कैसा है?
150 का आएगा.
150 का 12 पीस.
ये भी 150 का आएगा.
अच्छा, 150ला 12 पीस. हे 180ला 12 पीस. बघा, वेगवेगळे सगळे छोटे छोटे Kandil आहेत, मस्त मस्त आहेत. हे बघ, हे 120ला 12 पीस आहेत. हे 200ला, 150 रुपयाला 12 पीस. तर हे 180ला आहेत, 160ला आहेत. इथे बघा सगळ्या प्रकारचे Kandil आहेत. आतमधूनच म्हणजे JB Shah मार्केटमध्ये आतल्या साईडला आले तर इथे हा शॉप आहे कंदीलचा आणि खूप सुंदर मस्त Kandil आहेत आणि होलसेलमध्ये आहेत आणि स्वस्त आहेत. सगळ्यात भारी Kandil आहेत इथे. हा, हे बघा, वेगवेगळे भरपूर आहे डिझाईन तरी. हे बघा, आतमध्ये आहेत, वरती वरती आहेत. हा, हे बघा, हे छोटा Kandil कैसा ये वाला? तर बघा, हा जो Kandil आहे तो 60 रुपयामध्ये येतोय. मस्त मस्त Kandil आहेत बघा, मोठे मोठे Kandil 60-60 रुपयापासून स्टार्टिंग होते. ते चमकीचे वगैरे पॅकेट्स आहेत रांगोळीसाठी ना. कितने काय? 50 पीस आहे, म्हणजे 1 रुपयाला एक पडला. म्हणजे असं आपण 5 रुपयाला वगैरे घेतो, ते इथे 1 रुपयाला छोटी बॉटल 1 रुपयाला आहे. 150 रुपये पॅकेट पाणी. इथे पण छान आहेत बघा Kandil, मस्त मस्त आहेत.
हे बघा, हे श्री स्वामी समर्थांचं पण Kandil आहे. हा, ते वरती पण श्री स्वामी समर्थांचं आहे. हे म्हणजे त्याला बांधलंय पण मोठा एकदम. हा 200ला आहे. आणि तो कितीला अंकल, वरचा मोठावाला?
200 का वो भी आएगा.
अच्छा, वो भी 200 का आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा.
200 का आएगा.
अच्छा, हे पण 200 रुपयाला आहे. मस्त Kandil आहेत बघा, छान आहेत एकदम. आणि ते छोटे छोटे Kandil पण आहेत.
हे बघा, करवा चौथ असतात त्याचे चालन वगैरे बघा. हे चालन आहे कडवा चौथची पूर्ण.
अच्छा, कितीला आहे?
हे फक्त 40 रुपये.
40 रुपये.
हो, फक्त 40 रुपये.
आणि हा हे साचे मला बघायचे होते.
साधे.
साचे, साचा कितना क्या रहता है ये?
ये 80 रुपये का.
80 रुपये. कितना पीस है इसमें? अच्छा, अलग अलग आहे ना?
फक्त 8 रुपये, 8 8, हा, फक्त 8 रुपये पीस पडले फक्त.
8 रुपयाला फक्त पीस मिळते. आणि वो प्लास्टिकचा?
सर्व होलसेल आहे.
हाँ, ये 150 रुपया.
अच्छा, हे 150 का?
हाँ, 15.
अच्छा, 15 रुपयाला. आणि ते छोटे छोटे दुसरे रहता है वो?
हाँ, वो सब अलग अलग वैरायटी है, मतलब छोटा बड़ा उसमें कम ज़्यादा जैसे.
अच्छा, हे बघा, असे वेगवेगळे आहेत, म्हणजे पट्ट्यांमध्ये आहेत, राऊंडमध्ये आहेत.
100 पीस.
400 रुपयाला 100 पीस, म्हणजे 4 रुपयाला एक साचा आहे हा. तर बघू शकता इथे भरपूर प्रकारचे साचे आहेत. रांगोळीचं पेन पण आहे त्याच्यामध्ये.
मॅडम, फक्त मला होलसेलच आहे.
पूर्ण पॅकेट 10 रुपयाला एक पीस पडतोय तो. पण तुम्हाला हे सगळे पॅकेटचे पॅकेट घ्यावे लागतील, इथे सिंगल पीस वगैरे मिळत नाही. कमीत कमी एक एक डझन तरी घ्यावे लागतात. 80 रुपयामध्ये तुम्हाला 20 पीस मिळतात बघा हे. आणि वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये पण. इकडे बघा, दिव्यांचा इकडे सेक्शन आहे, दिवे पण आहे तिथे. 120ला हे मेणाचे दिवे आहेत, म्हणजे याच्यामध्ये 6 पीस आहेत ना? 6 नाही, 7 आहेत, 7 सॉरी.
7 पीस है।
आणि हे एक आहे
40 रुपये.
40 रुपये का 4, 10 रुपयाला एक पीस पडला. इथे तुम्हाला मातीचे दिवे पण मिळतील आणि वेगवेगळ्या साईजेसमध्ये आहेत बघा. हे मोठे आहेत, हे थोडे मीडियम आहेत आणि एकदा हे छोटे आहेत. कितने क्या क्या रेट है इसका?
ये छोटा वाला 150, ये मीडियम 150, ये 250 का 100 पीस आएगा। 100 पीस का ही पैकिंग है सब। क्या
अच्छा, हे बघा, हा 1.5 रुपयाला एक दिवा पडतोय आणि मस्त डिझाईन वगैरे छान आहे याची बघा, मस्त डिझाईन केले.
वो भी है, 1.5 रुपये वाला ये भी है।
हा पण ये भी 1.5 रुपये का?
ये 2.5 रुपया, इसमें 3-4 डिजाइन आएंगे
अच्छा, याच्यामध्ये 3-4 डिझाईन येतील. हा 2.5 रुपयाला एक आहे दिवा, म्हणजे 100 पीस घ्यावे लागतात तेव्हा तुम्हाला हे रेट मिळतील आणि सिंगल पीस नाही मिळत इथे.
जी। ये फैंसी आएंगे
आणि फॅन्सीमध्ये पण खूप सारे दिवे आहेत बघा, इथे भरपूर प्रकारचे दिवे आहेत. हे बघा, मटक्याचे पण छान छान आहेत, एकदम सुंदर सुंदर आहेत बघा दिवे.
बैग, ये आएगा 100 रुपीज़ 5 पीस जी।
100 रुपीज का 5 पीस.
ये आएगा 150 रुपीज़ 10 पीस
अच्छा, 150 का 10 पीस.
जी।
ओके.
ग्लिटर बोलते हैं जिसको।
अच्छा, रंगोली ग्लिटर ये कैसा है?
हाँ, ये आपको 200 रुपीज़ पड़ेगा, 10 पीस पैकिंग
200 का 10 पीस.
जी मैम।
वाव, भारी.
ये देखिए
120 रुपयाला 10 पीस.
10 पीस।
आणि रांगोळी आणि तुम्हाला याच्यामध्ये बॉटल्स पण मिळतात. हां
बॉटल चाहिए तो बॉटल भी मिलेगा।
हां, ऑनली बॉटल कैसा है?
ये पड़ेगा 80 रुपीज़ पैकेट। इसमें फिर 20 पीस के पैकिंग आएंगे ये सब। ये 20 पीस का पैकिंग आएगा 150 रुपीज़।
अच्छा, ओके
इसमें स्मॉल साइज आएगा 120 रुपीज़ 20 पीस।
ओके.
आएगा 80 रुपीज़।
80.
बिग साइज आएगा मोर में 120 रुपीज़,
हाँ, 120 का. ओके. अच्छा, ये कितने का?
120 रुपीज़।
120 का. और ये मतलब ये कितना पीस लेना पड़ता है?
ये हमारा 25 पीस का बंडल रहता है, बंडल टू बंडल ही आएगा मैम.
20 मतलब 25 लेने पड़ेगा, 10 पीस वगैरे नाही मिळते.
हाँ जी, नहीं
अच्छा, हे 25 पीस घ्यावे लागतात तेव्हा तुम्हाला 120चा रेट मिळतो. ओके, प्रत्येकाकडे वेगवेगळे पॅकिंग असतात आणि वेगवेगळे रेट असतात.
स्टिकर.
तर ये कैसे लक्ष्मी का? 50 का दो पीस है, दो पीस मिलता है. अच्छा, बडा वाला दो पीस मिळता है. जसे जशी जशी पॅकिंग असते ना, 2ची, 5ची, 10ची, तशी पॅकिंग मिळेल. बघा, ते श्रीराम मंदिर आहे ना हे, राम मंदिर. दीपावलीचे भरपूर वेगवेगळे स्टिकर आहेत बघा, छान आहेत स्टिकर एकदम. इथून जर आपण मगाशी इथपर्यंत गेलेलो, म्हणजे ही लाईन आणि पाठची लाईन ही पूर्ण केली. इथे बघा, इथे बॅगांचे सगळे शॉप आहेत, म्हणजे 4-5 जी दुकान आहे ती बॅगांची आहेत. आणि त्याच्या साईडला पण तुम्हाला दिवे, साचे, रांगोळीचे साचे भरपूर इथे पण बघा स्टॉल आहेत वेगवेगळे. तर इथे पण आपण रेट काढूया काय काय आहेत त्या. इकडे पण यांच्याकडे भरपूर आयटम आहेत बघा वेगवेगळ्या प्रकारचे. बघा इकडे पण बऱ्याच आहे यांच्याकडे पण भरपूर साचे आहेत, दिवे आहेत, मस्त मस्त मेणबत्ती यांच्याकडे. बघा पूर्ण खजिना इकडे या साईडला भरपूर आहे बघा, रांगोळ्या पण आहेत, दिवे आहेत, सगळ्या प्रकारचे तुम्हाला टोटल वस्तू मिळतील. इकडे सगळं गणपतीचं सगळं सामान होतं. तर त्या तिकडे त्या साईडला पण तीच दुकान आहे, तर तिकडे आपण जात नाही, इथेच बघूया आपण. दिव्यांचे भरपूर व्हरायटी आहेत बघा इथे. आणि सगळे 40-50 रुपये असेपासून दिवे आहेत हे. मस्त मस्त आहेत, सुंदर सुंदर दिवे आहेत बघा. बंदूकचा पण आहे आणि इकडे साच्यांचा दिवाळी सगळं संपूर्ण आयटम आहे त्यांच्याकडे. मस्त मस्त आयटम आहेत बघा. हे बघ, इथे नवीन आता आले साचे लाकडाचे. हे पुट्टे का रहते का लकड़े का रहते? 140. ओके. अच्छा, 200 रुपयाला 10 पीस आहेत. हे बघा असे रांगोळीचे साचे आहेत, 200 रुपयाला 10 पीस आहेत हे. और ये कैसे ये वाला?
100 रुपये 20 पीस।
हा बघ, 100 रुपयाला 20 पीस आहेत आणि भरपूर डिझाईन आहेत बघा याच्यामध्ये. मस्त मस्त सुंदर सुंदर डिझाईन आहेत बघा. हे बघा आतमध्ये खूप साऱ्या डिझाईन आहेत. हे बघा मस्त मस्त आहेत एकदम डिझाईन भारी आहेत. अच्छा, 250 रुपयाला 100 पीस आहेत. ओके,
50
120 रुपयाला 50 पीस आहेत. हे बघा मेणाचे दिवे पूर्ण तुम्हाला सायाच्या सकट 35 रुपयाला मिळतात. हे रंगोली कैसे आहे रहते?
50 रुपये डब्बा, 12 पीस,
50 रुपये, 50 रुपयाला 12 पीस मिळतात तुम्हाला रांगोळीचे. आणि डब्बा भी फ्री आहे क्या? अरे वा मस्त. ये कैसे है?
96 का डजन,
96 का डजन. अच्छा है.
8 रुपये पड़ेगा।
और ये छोटा पैकेट भी है क्या? ये कितने का है?
240 रुपये का 10 पैकेट आएगा ऐसा, 24 रुपये
240 रुपयाला 10 पीस असे घ्यावे लागतील. और इसमें अंदर में कितने रहते? 10 पीस. ओके.
तर बघा, इथे पण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्टिकर्स आहेत, साचे पण भरपूर प्रकारचे आहेत. ये कैसी पट्टी रहती है?
बड़ा वाला 200 रुपये का 10 है, 100 रुपये का 10 है.
100 रुपये के 10. हे बघा, अशा अशा डिझाईन आहेत, म्हणजे याच्यात तुम्ही रांगोळी आणि रंग एकच म्हणजे डायरेक्ट टाकू शकता. मस्त उंबरठ्यावर किंवा उंबरठ्याच्या बाहेर वगैरे छान आहेत रांगोळ्या. नवीन निघालेत हे असे साचे आता, सुंदर आहेत एकदम, मस्त मस्त. आणि हे प्लास्टिकचे साचे आहेत. प्लास्टिक का कैसे साचे आहे?
42 का डजन आएगा.
42, 42 रुपयाला डझन आहेत. आणि स्टिकर तर खूप आहेत बघा. ये कैसे अभी लोकर का नया निकला है क्या ये वाला? कितने का ये? 140 का कितना पीस लेना पड़ता है ये? एक पीस मिलता है ना? कुठले कुठले पीस, एक पीस मिळते तुम्हाला. हे बघा, डायरेक्ट याच्या रांगोळ्या आहेत, लोकरच्या रांगोळ्या आहेत, म्हणजे फक्त धुवायच्या आणि ठेवायच्या. या सुंदर आहेत एकदम. ये बडा पीस भी रहते है इसमें की छोटा ही है?
सब मिलता है, बड़ा भी आएगा, माल अभी आया नहीं ना.
अच्छा, माल अजून आला नाही, दिवाळीमध्ये येतील, म्हणजे दिवाळी आता जवळ आले तोपर्यंत तसे तसे येतील. बघा, भरपूर आहेत रांगोळीचे. हे डायरेक्ट तुम्ही मस्त असे ठेवू शकता याच्यामध्ये दारामध्ये. असंच ज्यांना रांगोळी काढता अजिबात येत नसेल त्यांना बरं आहे. मार्केटमधून तुम्ही बाहेर आलात ना, समोर जो माथाडी बिल्डिंग आहे याच्या बघा या कॉर्नरला ही समोर जी गल्ली दिसते ना, या गल्लीतून आतमध्ये जायचं आहे आपल्याला.
रखा होगा ना किधर.
आणि आतमध्ये पण तुम्हाला मी दाखवते की भरपूर दुकान आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळे दिव्यांचे साचे वगैरे, म्हणजे दिवाळीचे सगळ्या तुम्हाला आयटम मिळतील. बघा, या गल्लीच्या आतमध्ये पण भरपूर मोठा हिडन मार्केट आहे, आतमध्ये भरपूर दुकानं आहेत. तर बघा, हा जो मस्जिद स्टेशन आहे तर इथेच मला हा मार्केट भेटेल. बघा, JB Shah Market आहे, त्याच्या आतल्या साईडची जी गल्ली आहे. तर इथे पण बघा बरीच शॉप आहे तिथे स्टिकरचे, रांगोळीचे, दिव्यांचे. तर इथे पण बघू शकता भरपूर प्रकारचे दिवे आहेत. क्या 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 आयटम है दिवे, मतलब कितने क्या क्या रेट में ये दिए?
ये 20 रुपये का 4 पीस है.
20 रुपये का? वाव, भारी आहेत. 20 रुपयाला 4 पीस आहेत इथे. आणि ये वाले बड़े वाले, ये मेन वाले?
ये 72 का डजन आएगा.
72 का डझन. अच्छा, ये दिया कैसा है ये वाला?
क्या चीज़?
ये 50 रुपये का 6 पीस.
50 रुपये का 6 पीस.
वाव, भारी. ये 6 पीस मिलते हैं ना, मतलब एक एक पैकेट ले सकते हैं ना?
नहीं, कम से कम 12 पैकेट लेना, होलसेल है ना मैडम.
अच्छा, होलसेल आहे, तुम्हाला 12 पॅकेट घ्यावे लागतील तेव्हा तुम्हाला असे मिळतील. तर हे लक्षात ठेवा. सेल में रहते हैं क्या?
हाँ, सेल में है.
ये कितने का रहते हैं?
600 रुपये डजन, 50 रुपये.
50 रुपये, 50 रुपयाला पीस आहे, 600 रुपये डझन आहे. बॉक्स घ्यावे लागेल ना एक? एक बॉक्स मिळत आहे ना ये?
एक बॉक्स मिलेगा.
अच्छा, हा एक बॉक्स घ्यावा लागेल. आणि याच्यामध्ये हे पण आहेत बघा.
15 रुपये.
अच्छा, 15 रुपयाला पीस आहे हा.
अंदर दिखाता हूँ, उसमें है बहुत सारे वैरायटी, अभी लाइट नहीं दिखा.
हां. हां, ऊन आहे त्याच्यामुळे दिसत नाही. ते 15 रुपयाला पीस आहे ते आणि पूर्ण बॉक्स घ्यावा लागतो 24 पीसचा.
अभी तो
मस्त आहे. हे कितने काय?
130 रुपये.
130 रुपया.
हाँ,
वाह, एक पीस. ये कितना पीस लेना पड़ता है?
6 पीस, 12 पीस.
अच्छा, 6 पीस ले सकते. ओके. Toran आहे ते 35 रुपये पीस आहेत.
हां, फ्लावर आणि म्हणजे आपले आंब्याची पानं कशी असतात, तर ते प्लास्टिकचे आहे. पूर्ण हा शॉप भरला आहे, ह्याच्यामध्ये दिवाळीचं सगळं टोटल आयटम आहे. इकडे पण खूप सारे व्हरायटी आहेत बघा. हे मस्त आहे, हे नवीन नवीन बघा. आता डायरेक्ट रांगोळ्या असतात ना, पॅचेस. 160 रुपयाला ही रांगोळी मिळते, म्हणजे डायरेक्ट तयार पॅचेस आहेत त्या, म्हणजे वर्क वगैरे केलेले. और ये कैसे ये वाला आयटम?
ये 60 रुपये.
हे 60 रुपये. वाव, भारी आहेत. ये कितना लेना पडता है?
6 पीस, 12 पीस.
ये बी 6 पीस. आणि हे बघा, हे शुभ दीपावलीचे पण भरपूर पॅचेस आहेत तिथे तयार, म्हणजे आपण दरवाजाला लावण्यासाठी आहेत. आणि या सगळ्या देवींच्या प्रतिमा आहेत, लक्ष्मी देवींच्या आणि इतर पण देवांच्या सगळ्या प्रतिमा आहेत. इथे सगळ्या प्रकारचे स्टिकर आहेत. स्टिकर का क्या रेट चालू होते इधर?
1 रुपये से स्टार्ट है.
अच्छा, 1 रुपयापासून तुम्हाला इथे सगळ्या प्रकारचे टोटल स्टिकर मिळतील बघा. खूप साऱ्या व्हरायटीमध्ये स्टिकर आहेत. हे बघा, हे पूर्ण <laughs> सगळं स्टिकरनेच भरलं आहे. ये कैसे रहते Toran?
कौन सा?
ये वाला?
ये 35 रुपये थोड़ा.
35 रुपये.
हाँ,
बापरे, 35 रुपयाला Toran आहे हा बघा. आणि इकडे बघा, इथे सगळ्या प्रकारचे तुम्हाला हे दिवे दिवे नाही, सॉरी, मेणबत्ती आहे ना?
मेणबत्ती का दीवा, लाइट वाले.
अच्छा, मेणबत्तीचा लाईटवाला दिवा आहे. हे 12 पीस आहे का?
ये लो, 24 पीस आएगा, 7 रुपया पड़ेगा.
7 रुपये. वाव, हे बघा, 7 रुपये पीस आहे हा. हे बघा, मस्त आहे. आणि याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत, भरपूर डिझाईन आहेत. आणि हे मस्त आहे, दाखवले मगाशी ते, हे छान आहेत एकदम. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर छोटे मोठे जशी जशी साईज पाहिजे ना त्याप्रमाणे वेगवेगळे मेणबत्त्या मिळतील. म्हणजे या लाईटच्या आपल्या सेलवर सेल करायचं ना, हां, सेलचे आहे ते. आणि हे कैसे पॅकेट राहते?
80 रुपये पैकेट.
80 रुपये पॅकेट आहे. या पॅकेटमध्ये तुम्हाला 2 पीस मिळतील. इथे सिंगल पीस पण आहेत वेगवेगळे. तर इथे तर भरपूर आयटम आहेत बघा आतमध्ये. खूप स्टिकर तर खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये भरपूर स्टिकरचे वेगवेगळे व्हरायटी बघा. मार्केटमध्ये जर घ्यायला गेलो तर 10 रुपयाला पॅकेट मिळतो आणि इथे 3 रुपयाला तुम्हाला पॅकेट मिळतो. आणि कितना पुरा पॅकेट में कितना रहता है ये?
100.
अच्छा, 100 पीस असं. अच्छा, 300 रुपयाला आहे तो. करवा चौथ पण आता येते, त्याच्यामुळे ते चाळण पण भेटेल करवा चौथची. मस्त आहेत. कितने का ये?
38.
38. ओके. तर बघू शकता तुम्ही, भरपूर प्रकारचे इथे व्हरायटी आहेत. दिव्यांमध्ये, स्टिकरमध्ये, रांगोळींच्या जे तयार रांगोळ्या असतात तर त्यांच्यामध्ये पण वेगवेगळे साचे आहेत. दिव्यांचे पण वेगवेगळे बघा असे साचे आहेत. ये कैसा दिया आहे काय?
25 रुपये.
25 रुपये पीस आहे बघा. कमळचा आहे दिवा, त्याच्यामध्ये मेणाचा दिवा ठेवायचा. ये कैसा आयटम आहे? डायमंड का पीस?
60 रुपये.
60 रुपये का? बापरे, भारी एकदम मस्त आहे बे. याच्यामध्ये छान आहे डिझाईन, मस्त मस्त युनिक डिझाईन आहे एकदम. म्हणजे मोराच्या पण आहेत आणि त्याच्यामध्ये कलर पण वेगवेगळे आहेत, डिफरंट डिफरंट. आणि 60 रुपयाला पीस मिळते बघा हे. शुभ लाभाचं तुम्ही ह्या दरवाजाला वगैरे लावायला छान आहे, एकदम मस्त आहे.
ये लो, ये अभी नया आइटम आया है,
अच्छा, हा हा, हे बघितलं वरती. हे किती का पीस आहे?
120.
120 रुपयाला आहे.
एक
लोकरची रांगोळी आहे. हां, भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
बहुत सारे डिजाइन है.
मस्त आहे, छान आहे. ये कैसा है साचा रहता है ये वाला?
30 रुपये।
एक पीस. और कितना लेना पड़ता है ये?
एक पैकेट, दो पैकेट, 10 पीस रहता है पैकेट में।
दो. अच्छा. तर बघू शकता तुम्ही, इथे पण भरपूर प्रकारचे साचे आहेत आणि हे बघा, बॉटल्स पण आहेत, म्हणजे रांगोळीसाठी जे आपण बॉटल्स असतात ना ते पण आहेत. वरती मोठ्या मोठ्या साचे पण आहेत रांगोळीचे आणि रांगोळीचे पेन जे आपण पेननी डिझाईन करतो ते पण आहेत. आणि याच्यामध्ये पण बरेचसे डिझाईन आहेत. आणि हे बघा, हे असे पण आहेत बघा, हे दारामध्ये काढायला रांगोळीचे पॅचेस आहेत, ते साचे साचे, तर डिझाईन काढण्यासाठी तर ते तसे पण आहेत. बघू शकता तुम्ही, खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये भरपूर इथे आयटम आहेत बघा दिवाळीचे. हे बघा, इथे मोठे साचे पण आहेत. बघा, गणपती बाप्पाचा मोठा साचा आहे. कितने काय बडावाला?
180 रुपये का 10 पीस.
अच्छा, 180 रुपयाला तुम्हाला 10 पीस मिळतात बघा. हे मस्त आहेत, एकदम सुंदर आहेत. तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेल या मस्जिदमध्ये स्टेशनच्या जवळ जो मार्केट आहे, JB Shah Market, इथे तुम्हाला दिवाळीचे सगळे आयटम मिळतील. फक्त होलसेलमध्ये मिळतील, रिटेलमध्ये नाही. रिटेलमध्ये पण आहेत कुठे कुठे, पण शक्यतो इथे बहुतेक सगळा होलसेलचाच असतो. म्हणजे सगळे जे शॉप आहे ते होलसेलमध्ये तुम्हाला वस्तू देतात. ज्यांचे शॉप आहेत किंवा ज्यांना स्टॉल वगैरे लावायचे असतील ना आता दिवाळीमध्ये, तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे मार्केट हा. खूप स्वस्त, मस्त आणि एकदम भारी भारी सगळ्या वस्तू आलेल्या आहेत दिवाळीच्या. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा दिवाळीच्या सगळ्या आयटमची. तर मंडळी, आजचा हा माझा दिवाळीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.